राम राम शेतकरी मित्रांनो, आता लेंडी खत पांगायचं आहे आज. हे बघा इकडं लेंडी खत आहे, हे पांगून द्यायचं शेतामध्ये, कारण की आता पावसाचे दिवस जवळ आले आहेत, त्यामुळे कपाशी लावायची तर त्या रानामध्ये आता पांगून देतो लेंडी खत. लेंडी खताचं इतकं महत्त्व आहे मित्रांनो, इतकं पावर लेंडी खतामध्ये, जवळपास 3 ते 4 वर्ष त्याचं पावर जात नाही, इतकं पावर आहे. तुमच्या रासायनिक खतापेक्षा लेंडी खत एक नंबर आहे. हे बघा आता याच्यामध्ये एवढं रान तरबतर होऊन जात आहे. 1 एकर रानामध्ये भरपूर झालं आता हे, बघू शकता तुम्ही. आता सुरुवात करायची आहे टाकायला. सकाळी झाले, आता 7 वाजलेत. सकाळी शिराचं काम बरं चालतं असं. मित्रांनो लेंडी खत राहिलं आपलं, आता उद्या टाकून घेऊ, थोडं राहिलेलं आहे. माझा आज लवकर पाऊस आल्यामुळं राहिलं, बारकावर सुटलं होतं आमच्याकडं. आता जवळपास 30 गुंठे रान बेतलंय, राहिलं 10 गुंठे. 1 एकरच शेती असल्यामुळं तेवढ्यात भरपूर होतं ते आता. हे बघा लेंडी खताचा इतका म्हणजे अनुभव आलेला आहे 2 वर्षामध्ये मला, कारण की आपल्याकडे 2 वर्षापासूनच शेळ्या आहे. 2 वर्षापासून याच्या अगोदर मला इथं 5 ते 6 क्विंटल कापूस व्हायचा. ह्या वर्षी मला या रानामध्ये 11 क्विंटल कापूस झाला. हे जवळपास 1 एकरला कमी आहे, 30 गुंठेचं रान आहे. कारण की लेंडी खत हे शेण खतापेक्षा पण जास्त प्रभावी आहे, कारण की नंबर 1 हे शेणखतापेक्षा पण भारी. तरी पण याला आपल्याकडं मोठं थोडा खड्डा लहान आहे. खड्डा लहान असल्यामुळे ते एवढं रुजल्या गेलं नाही. जेवढा खड्डा मोठा असला तेवढं रुजलं जातं खत, तेवढं रापलं जातं, चांगलं बनतं. बघू आता गड्डा थोडा मोठा करू.
आज दुपारपर्यंत टाकलं, दुपारून हवा सुटली होती आणि पाऊस पण थोडा झाला आमच्याकडे, एवढा नाही समजा, पण थोडा झाला. आणि हवा जास्त असल्यामुळं आम्हाला ते भरता नाही आलं. आता हे शेतीची कामं आटपावं लागेल लवकर. आता थोडे दिवस राहिले, जून महिन्यामध्ये लागवड पेरण्या होतीलच शेवटीपर्यंत, त्याच्यामुळं तयारी करून ठेवणं आहे सगळी. आत्ता दिवस जातात निघून. एका मित्राची मला 2-3 वेळेस कमेंट आली की भाऊ तुमचं गाव कोणतं? तर माझं गाव जालना जिल्ह्यामध्ये पिंपरी हे गाव आहे. मोबाईल नंबर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये देऊ शकत नाही. तुम्हाला मोबाईल नंबर लागत असला तर तुम्ही स्वतःचा नंबर कमेंटमध्ये पाठवा, मी तुम्हाला पर्सनली माझा नंबर देऊन टाकेल, पण व्हिडिओमध्ये नाही देऊ शकत मी. त्याच्यामुळं तुम्हाला जर मोबाईल नंबर लागत असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये तुमचा मोबाईल नंबर द्या, मी त्याच्यावर कॉन्टॅक्ट करेल, तुम्हाला माझा मोबाईल नंबर भेटून जाईल. शेळीपासून भरपूर काही फायदे आहेत, लेंडी खताचे फायदे आहेत भरपूर काही. दूध पण चांगलं राहतं, 12 वनस्पती खाणारा प्राणी शेळी, त्याच्यामुळे दूध लहान मुलांना पण चांगलं असतं. हे आता काल पण जनली आमची एक शेळी, तिनं पाठ बोकड दिलं. हे बघा, हे आहे ते पाठ बोकड.
बाहेर आले का ते?
काल जनलेली मित्रांनो हे, म्हणजे एकूण टोटल आता 3 शेळ्या जनल्यात आपल्या. एका शेळीने एक पाट दिली सुरुवातीला, दुसऱ्या शेळीनं 2 पाटे दिल्या ना, आणि आता तिसऱ्या शेळीनं पाट बोकड दिलं. याला पावसाची सुरुवात झाली आता डबल, थोडा येतो पण हवा जास्त असल्यामुळं परेशानी होते जरा. बघा तुम्हाला आवाज येत असेल पत्रावरचा. तुम्ही शेतामध्ये खत टाकलं का नाही कमेंटमध्ये सांगा, कमेंट करा. तुमचे कामं कुठपर्यंत आले, पेरण्या आपलं नांगाटी वगैरे झाली का नाही.
नांगरणीमध्ये रोटाव्हेटर हाणला का नाही, पूर्ण रानं स्वच्छ झाले की नाही, कमेंटमध्ये सांगा. कारण की आता शेतीच्या तयारीला पूर्ण प्रत्येक शेतकरी आता शेतीच्या तयारीमध्ये आहे. म्हणजे पुढचे पेरणीचे दिवस आता थोडे राहिलेले आहेत. त्याच्यामुळं सगळ्यांनाच आता शेतीच्या कामाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. हे आपला शेळ्यांचा शेड आहे. हे शेळ्या आमचे जोडीदार, जोडीदाराचं पण सहकार्य पाहिजे याच्यामध्ये. तेव्हा कोणता पण व्यवसाय चांगला चालतो सहकार्यानं. ही जनली काल पाठबोकड दिलंय ना. हे बघा, ही दावण आहे. ही अशी दावण आहे, जवळपास 10 ते 12 शेळ्या याच्यामध्ये खाऊ शकतात चारा. हा शेड आहे. हे बघा, इतक्या शेळ्या आहेत आपल्या. हे दोन बोकडे या साईडला. हा बोकडे, हा 9,000ला मागितला होता, नाही दिला आपण. हा 12, पण हा 12,000ला मागितला होता सोन्या. ही होंडी शिळी आहे. हे बघा, एकच पाट दिली होंडीनं, पण कशी बघा, एकदम स्ट्रॉंग, एक नंबर पाटी. काय अवघड नाही, एक शेळीपासून पण तुम्ही सुरू करू शकता. लेंडीचं महत्त्व जास्त आहे मित्रांनो. लेंडी खत तुम्ही रासायनिक खताचे आता जास्तीत जास्त दिवसेंदिवस भाव वाढत चाललेले आहेत. त्याच्यामुळं आपल्याला शेणखताकडे यावंच लागणार शेती करायची म्हणल्यानंतर, कारण की रासायनिक खत परवडत नाही. 1500 रुपयाला बॅग आहे. 1500 रुपयाची एक बॅग म्हणजे थोडा पावर येतो, 1-2 महिन्याचा पावर. पण हा पावर जवळपास तुम्हाला 3 ते 4 वर्षे तुम्हाला म्हणजे तेवढा 3-4 वर्षे शेतीला पावर असतोच ह्या लेंडी खताचा, शेणखताचा. त्याच्यामुळं जास्तीत जास्त sheli palan करून आपला खर्च पण भागल आणि आपला खर्च पण भागतो. त्याच्यामुळं sheli palan करणं चांगलं आहे. भेटूया अशात दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान मित्रांनो. व्हिडिओ आवडला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.